गोदावरी नदीला अ, महापूर आलेला आहे. अ, शहर गंगाखेड शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी शिरलं आहे. आपण पाहत आहात की अ, गोदावरी नदीने किती अकराळ विकराळ रूप धारण केलेलं आहे. अ, वरी अ, येलदरी धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडले आहेत, त्यामुळे विसर्ग वरचा चालूच आहे. पाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे, ढगफुटी झाल्यामुळे अ, म- गोदावरीला बऱ्याच दिवसानंतर इतकं मोठं पाणी आलेलं आहे. आपण पाहत आहात गोदावरी नदी ही धोक्याच्या पातळीच्या वर अ, वाहत आहे आपल्याला दिसत आहे. गंगाखेड शहराच्या अ, आतमध्ये पाणी शिरलेलं आपल्याला दिसत आहे. अ, आपण पा पाहतात अनेक मोठे अ, या ठिकाणी आपण अ, धारखेड गंगाखेड जे नवीन पूल झाला होता त्या पुलाच्या वरून पाणी अ, वाह वाहताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे तसे शहराच्या आजूबाजूने अ, शहरात प- पाणी प्रवेश करत आहे. शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. अ, शहराच्या बाजूने अ, जे गल्ले आहेत त्या शहराच्या अ, आजूबाजूच्या गल्ल्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि पाण्याचा विसर्ग हा खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि आ- अतिवृष्टी आणखीन प्रशासनाने सर्वांना सांगितलं आहे की जे आजूबाजूचे अ, गो गोदावरीच्या काठेवर जे खेडे आहेत, अ, शहरे आहेत, त्या शहरांना सतर्कतेचा इशारा सांगितलेला आहे. तरी अ, नागरिकांनी खूप सतर्क राहायला पाहिजे. कधीही पाणी वाढू शकतं. अ, आपल्याला शक्यतो अ, उंचवट्याच्या जाग्यावर थांबला तर आपण खूप चांगलं होईल. अ, आणि शेतीचं अतोनात नुकसान झालेलं दिसत आहे. शेतीमध्ये अ, आपल्या कमरे इतकं पाण्याचा ढव साचलेला आपल्याला दिसत आहे. व शहराच्या अ, आजूबाजूने जे अ, पाणी शिरत आहे अ, सगळीकडून ते आपण पाहत आहात. तसेच अ, द अ, धारखेड शहराला आपण पाणी अ,